अर्धा पावसाळा संपला तरी येळगाव धरणात केवळ 27%च जलसाठा. नागरिकांनी पाण्याचा वापर जपून करावा, मुख्याधिकाऱ्यांचे आवाहन. अर्धा पावसाळा उलटून गेला तरी बुलढाणा शहर व लगतच्या गावांना पाणी पुरवठा करणारे येळगाव धरण आज रोजी केवळ 27%च भरले असून धरण भरेपर्यंत नागरिकांनी पाण्याचा जपून वापर करावा असे आवाहन बुलढाणा नगरपालिकेचे मुख्याधिकारी गणेश पांडे यांनी BCCNशी बोलताना केले आहे. पावसाळा सुरू होण्यापूर्वी येळगाव धरणात 19 ते 20% जलसाठा होता. पावसाळा सुरू झाल्यावर जून आणि जुलै महिन्यात धरणातील जलसाठ्यामध्ये केवळ 7 ते 8%च वाढ झाली आहे. तथापि अद्यापही अर्धा पावसाळा बाकी असून लवकरच जोरदार पाऊस पडून येळगाव धरण भरेल व बुलढाणेकरांची वर्षभराची चिंता मिटेल अशी अपेक्षा व्यक्त होत आहे.
जून आणि जुलै संपला तरी अजून फक्त 27%च पाणीसाठा येळगाव धरणामध्ये झालेला आहे, जो जिवंत साठा आपण म्हणतो. येळगाव धरणाच्या वरच्या बाजूनं जो मागील आठवड्यात पाऊस झाला त्यामुळे एक 7 ते 8% पाणी वाढलेलं आहे. म्हणून आता अपेक्षा आहे की हा पूर्ण जो आपला धरण आहे येळगाव धरण, ते लवकरच कंप्लीट भरेल आणि नागरिकांसाठी आनंदाची बातमी आपल्याला ती मिळणारच आहे. परंतु तोपर्यंत नागरिकांनी पाण्याचा जपून वापर केला पाहिजे असं मी नगरपालिकेच्या वतीने आपणास आवाहन.